मानसिंग भैया.
आपला उद्देशच तो आहे, आपला जिल्हा परिषद गटाचा उद्देशच तो आहे की प्रत्येक युवा कार्यकर्त्याला, युवा पिढीला नवीन मंच निर्माण करून देण्याचा. त्याबद्दल धन्यवाद तुम्ही आधी ते सांगितल्याबद्दल. उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर असतील, तसेच ज्यांनी या खेळाला अगदी जीव आणला ते माझे सगळे खेळाडू, यांचं मी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करते. खरं तर पाहिलं, 5 दिवसापासून हा खेळ चालू झाला. खेळाची शिस्त म्हणा किंवा त्यातले नियम म्हणा, तुम्ही अगदी आनंदाने, अगदी उत्साहाने, न भांडणं करता, न काही करता पाळले, त्याबद्दल खूप खूप असे धन्यवाद. खरं तर मला आज जे मिमिक्री करत होते त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करायचंय, कारण त्यांच्यामुळे अगदी आम्ही म्हणजे छानपैकी हसलो. आणि दुसरी गोष्ट, अंपायर कुठे गेले ते? तर खरंच म्हणजे नितीन वेताळ साहेब यांचं हार्दिक असं अभिनंदन करावं लागेल, कारण त्यांनी खरंच खेळाला जीव आणला. खरं तर दोन्ही टीमचं खूप खूप असं मनपूर्वक धन्यवाद, कारण खेळ हा खेळ असतो. जसं सरांनी सांगितलं की खेळ हा खेळ असतो आणि तुम्ही दोन्ही टीमनी खेळाकडे खेळ या भावनेनेच बघितलं, त्याबद्दल तुमच्या आधी मनापासून आभार. आणि निमगाव भोगी टीमचं अगदी खूप खूप शुभेच्छा तुमच्या भावी वाटचालीसाठी. आणि संदीप भैया, तुमच्या टीमला खचून न जाता आपण पुन्हा एकदा JMPL नक्कीच भरू. MPL भरवण्यापेक्षा आपण JMPLच भरू. आणि निर्मलानी तर आता सगळं काही सांगितलेलंच आहे, महेश बापूंनी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मला काही वेगळं काही मागावं असं वाटत नाही. तुम्ही असंच जसं इथे 6 वर 6 मारलेत, आपल्या अंपायरनी जसा डान्स वगैरे केला, सगळ्यांचं म्हणजे मनोरंजन केलं किंवा छान वाटलं, तर तसंच तुम्ही येत्या जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहे त्याच्यात नक्कीच आम्हाला तिघांनाही असेच 6 मारताल आणि अशीच ही अंपायरची टीम असतील. दोन्ही टीमचे हार्दिक असं धन्यवाद.